मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेता आता ससूनवघर गावातील ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. ससूनवघर गावातील ग्रामस्थांनी थेट पंतप्रधानाला पत्र लिहून आत्महत्येस परवानगी द्यावी अशी मागणी केलेली आहे. आज सकाळीच्या सुमारास गावकरी आणि त्या ठिकाणच्या महिला वर्गांनी एकत्र येऊन पंतप्रधानांना पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून पत्र हे लिहून पाठवण्यात आलेलं आहे. नवी दिल्लीला हे पत्र पाठवण्यात आलेलं आहे. नेमकं वसई विरार नालासोपारा नायगाव या परिसरामध्ये वाहतूक कोंडीचं मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे आणि त्यातच रस्त्यावरती पडलेले खड्डे आणि रस्त्याची दुरावस्था लक्षात घेता आता गावकरी कुठेतरी आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग हा मागच्या 5 दिवसापासून ठप्प आहे आणि वाहतूक कोंडीमुळे वाहनधारकांना आणि अँब्युलन्स रुग्णांना त्याचबरोबर शाळकरी विद्यार्थ्यांना याचा मोठा फटका बसत आहे. तर तीव्र संताप व्यक्त करत आज हायवे अथॉरिटीचे अधिकारी कर्मचारी असतील आणि इतर प्रशासकीय अधिकारी कर्मचारी असतील यांच्यावरती तात्काळ कारवाई करावी आणि आम्हाला आत्महत्येस परवानगी द्यावी असं पत्र आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लिहून गावकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केलेला आहे. नेमकं या गावकऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे त्या देखील आपण पाहूया.
आज या वाहतूक कोंडीमुळे आमची मुलं शाळेत जात आहेत. शाळा सुटते 2 वाजता, पण ती घरी येतात 5 वाजता आणि त्याच्यामुळे आम्ही आता सकाळी त्यांना शाळेत पण पाठवू शकत नाही आणि आमच्या मुलांच्या एक्झाम पण चालू आहेत, त्या एक्झाम मिस होत आहेत त्यांच्या, त्याच्यामुळे आम्हाला खूपच त्रास होतोय. त्यांचं भविष्यच नाही आहे यापुढे.
पंतप्रधानांनी जर परवानगी दिली नाही,
आमदार खासदारांच्या गाड्या आउटसाईडनं जात आहेत आणि आमच्या गाववाल्यांच्या गाड्या आल्या की पोलीस पहिला विचारतायत की कोणती गाडी आहे म्हणून. आमच्या गाड्याच सोडत नाही आहेत पुढे.
अनेक आम्ही 2014पासून ह्या वाहतूक कोंडीची समस्याला समोर जातोय. एक पहिला म्हणजे वर्सोवा ब्रिज चं काम चालू केलं, परत रिपेअर केलं, त्याच्यानंतर परत काम चालू केलं, त्याच्यानंतर नवीन कोविड लागलं, नवीन वर्सोवा ब्रिजचं काम चालू झालं, नंतर कॉन्क्रिटीकरणचं काम चालू झालं आणि आता कॉन्क्रिटीकरणचं अर्धवट काम सोडून आता पुन्हा गायमुख गटाचं काममुळे वाहतूकचं मोठं नियंत्रण चुकलेलं आहे. आणि आम्ही अनेक आंदोलन केली, अनेक तक्रारी केल्या. अक्षरशः गडकरी साहेबांकडे अपेक्षा होत्या का हे या कामाच्या बाबतीत सिरियसनेस असतात, पण आता समजलं काही प्रेस कॉन्फरन्समध्ये का ते का सिरियस नाही आहेत, म्हणून आता आम्ही त्यांच्याकडून सुद्धा अपेक्षा सोडलेली आहे. आणि इथे वाहतूक नियंत्रणचं अक्षरशः हलगर्जीपणामुळे कुठल्याही प्रकारचं नियोजन होत नाही. त्याच्यामुळे आम्ही ठरवले का आत्मनिर्भर कशाला बनायचं, त्याच्यापेक्षा आत्महत्या करण्याची मोदी साहेबांकडे आम्ही परवानगीच मागितलेली आहे. आणि मग त्यांनी परवानगी का मागितली आहे त्याच्या आम्ही पत्रामध्ये स्पष्ट उत्तर लिहिलेली आहेत का इकडे तुम्ही अधिकाऱ्यांवर कारवाई करत नाही, इकडे तुम्ही रोडची चौकशी लावत नाही. आम्ही अनेक आंदोलने ते सुद्धा आम्ही टाकलेलं आहे. मग त्याच्यापेक्षा आम्ही जगून करायचं काय? त्याच्यापेक्षा आम्ही इकडे आम्ही हयातीत नाहीच आहोत तुमच्यासाठी, तर आम्हाला आत्महत्याची परवानगी द्या अशी आम्ही विनंती केलेली आहे.
जर परवानगी मिळाली नाही, म्हणजे असं नाही आहे की परवानगी, पण पुढे काय पाऊल असेल तुमचं? कारण परिस्थिती बिकट आहे, पंतप्रधानांचं कधी उत्तर येईल, काय होईल?
अपेक्षा आहेत मला का उत्तर येईल. आम्ही अपेक्षित आहोत की जर इकडे आम्हाला जगवायचं असेल तर त्यांनी इकडचे रस्ते, सर्व्हिस रोड पूर्ण करायला पाहिजेत. येऊन नुसतं थातूरमातूर नको तिकडे बांधकामं तोडतात, नको तिकडे कारवाई करतात, जे केलं नाही पाहिजे. आणि त्याच्यामुळे त्यांना जर आम्हाला जगवायचं असेल तर पहिला म्हणजे इकडे वाहतूक शाखा जी आहे त्यांच्यावर नियंत्रण आणलं पाहिजे. जर हेवी व्हेकल थांबवल्या पाहिजेत, मुंबई वडोदरा एक्सप्रेस लवकर झाला पाहिजे, जेणेकरून अवजड वाहनं आम्हाला अवजड वाहनं कशी असतात बघायसाठी आम्हाला जावं लागेल, अशी आमची अपेक्षा आहे. अपेक्षा करतो की आम्हाला जर जिवंत ठेवायचं असेल, जे आम्ही पॉईंट्स लिहिलेले आहेत पत्रामध्ये त्याची पूर्तता करावी, तर आम्ही इकडे जीवन जगून आमचं.